नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सावरगाव जिरे येथील तरुणांनी घेतला स्वच्छतेचा ध्यास. सावरगाव जिरे येथील तरुणांनी संत गाडगेबाबा अभियानाची सुरुवात 25 जानेवारी 2024 ते 30 जानेवारी 2024 यामध्ये सुरुवातीचा पहिला दिवस सिद्धिविनायक मंदिर परिसरापासून गावातील सर्व रस्ते झाडून काढले. ग्रामपंचायत रस्ता तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळील सर्व परिसर स्वच्छ करण्यात आला. गावातील सर्व रस्ते स्वच्छ करून एक आदर्श गाव निर्माण करण्याचे स्वप्न गावातील नागरिकांनी ठरवले. यावेळी गावातील तरुण मंडळींनी स्वच्छता अभियानामध्ये सहभाग नोंदवला. वसंता भोणे, अनिल नागुलकर, दीपक तळस, गजानन तळस, गोविंदा तळस, मदन पायघन, शंकर पायघन, गणेश पायघन, बाळू वानखेडे, वसंत तळस, वामन तळस, संदीप नागुलकर, किसना तळस, ढेंगळे महाराज, सीताराम वानखडे, विलास गायकवाड, भागवत सुरुसे, मोहन भांदुर्गे, किशोर कोल्हे, सुरेश तळस, गोपाल मेनकर, भागवत नागुलकर, गणेश वानखेडे, गजानन काळे, विलास मोहिरे, पार्श्वनाथ राऊत, अर्पित राऊत, अजय बिटोडे, राहुल तळस, सतीश वाघ, रामेश्वर काळे, विठ्ठल तळस व सर्व सेवाधारी मंडळी, सिद्धिविनायक मंडळांनी सहभाग नोंदवून संत गाडगेबाबा अभियान यशस्वी केले. कॅमेरामॅन अनिल इंगळे, मालेगाव प्रतिनिधी, युग बदल न्यूज मराठी.
आणि गावात स्वच्छता, हागणदारी मुक्त गाव आणि डिजिटल गाव असा संकल्प एक सर्व जनतेने केलेला आहे. आणि याच्यामध्ये आपली ग्रामपंचायत आणि सर्वसामान्य जनता तसेच पदाधिकारी यांचा सर्वांचा सहभाग याच्यामध्ये असणे हा गरजेचा आहे. आणि सर्वांनी या कार्यक्रमाला असा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि हे देतील असं मला असं वाटते. आणि आज मी इथे 6 महिन्यासाठी सर्व मिळून अशी घोषणा करतो की हे गाव स्वच्छता तसेच शिक्षा हागणदारी असं गाव मुक्त करेल अशी मी संकल्पना करतो. आणि आज या सर्वांच्या वतीने मी आज शपथ घेतो की 6 महिन्यात हे गाव डिजिटल करेन आणि तरच या गावात राहील, नाही तर गाव सोडून जाईल.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.